नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी, तुम्ही आपले भरपूर व्हिडिओ, भरपूर रेसिपीज आतापर्यंत बघत आलेला आहे. आज मात्र मंडळी एक खास रेसिपी असणार आहे, ते म्हणजे वरणाच्या शेंगाचं म्हणजे पावट्याचं कालवण असणार आहे. बघा, मस्त त्याची चव जर बघितलं असतं तर एखाद्या मटणाच्या भाजीला मागं सारते असं त्याची टेस्ट असते. आणि अशी भाजी आज कारभारीण बनवणार आहे इथं निसर्गाच्या सानिध्यात. कारभारीण होऊन जाऊ दे मग लवकरच करा.
हो चालतंय की. तर आज आपण आहे ना पावटा आणि एक बटाटा घालून आहे ना मस्त आज आपण आमटी बनवणार आहोत. तर ते बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. व त्यासाठी आपण इकडे पावटा घेतलेले आहे, सोलून घेतलेले आहे आणि इकडे एक बटाटा आहे ना बारीक असं चिरून घेतलेले आहे आणि पाण्यामधून आहे ना धुवून घेतलेले आहे, नाहीतर असंच ठेवलं ना ते बटाटा काळा पडतात, त्यामुळे आपल्याला पाण्यामधून स्वच्छ धुवूनच घ्यायचं आहे. कोथिंबीर चिरून घेतलेले आहे, एक टोमॅटो चिरून घेतलेले आहे, कांदा, कढीपत्ता, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी आणि देशी हळद पावडर आणि मीठ लागणार आहे. आणि आपलं गावाकडचे टेस्टमधलं आहे ना आपण कांदा लसूण मसाला वापरणार आहेत आणि आपल्याला तेल पण लागणार आहे. तर आता चूल तर पेटून घेतलेलेच आहे आणि तवा ठेवलेले आहे, तव्यामध्ये आपण घालूया तेल आणि तेल आपण थोडंसं गरम करून घेऊया. आता तेल गरम झालेले आहे, त्यामध्ये घालूया मोहरी. मग आता मोहरी चांगलंसं तडतडलेले आहे, जिरं मस्त जिरं सुद्धा फुललेले आहे, कढीपत्ता घालते आणि बारीक चिरलेला कांदा चांगलंसं आपल्याला आहे ना हे परतून घ्यायचं. तर यामध्ये घालूया टोमॅटो. कांदा टोमॅटो आपल्याला पूर्ण मऊ होईपर्यंत आहे ना हे परतून घ्यायचं. हे समृद्धी मोनो काय ग बास की आता, हम्म बास सोडा, आता बारीक झाले, बास बास. समृद्धी हात लावू नकोस. हे बघा आता कांदा टोमॅटो आहे ना पूर्ण मऊ झालेले आहे. तर आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे बटाटा आणि हे पावटा घालायचं. आपल्याला एक दोन तीन मिनिट आहे ना हे चांगलंसं आपल्याला हे कांदा बरोबर आणि टोमॅटो बरोबर चांगलंसं परतून घ्यायचं आहे. हे सुद्धा चांगलंसं परतायला पाहिजे.
म्हणजे असं आपण दोन्ही मिक्स करून घेतलं ना भाजी खूप छान होते, खायला पण चविष्ट लागते. थोडंसं आपण हे परतून घेऊया. आता चांगलंसं परतलेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालूया गावाकडची टेस्ट मसाल्यामधले हे कांदा लसूण मसाला आपण इथं वापरणार आहोत. आणि तुम्हाला पण लागलं तर आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती ऑर्डर करू शकताय. तुमच्या आवडीनुसार घालायचं. मस्त झणझणीत पण आहे, कलर आहे आणि खायला पण चविष्ट आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे शाकाहारी मांसाहारीला दोन्हीला दोन्ही पदार्थ हे मसाला चालतो. आणि डंकामध्ये कुटलेली त्यामुळं भाजी पण मस्त होते. बघू शकताय मग मस्त आहे ना भाजी, लाल भडक असं दिसते आपलं घरचं कांदा लसूण मसाला वापरल्यामुळं. आणि ह्यामध्ये थोडंसं घालूया देशी हळद पावडर, हे सुद्धा चांगलंसं आपल्याला मिक्स करून घ्यायचं. आणि ह्यामध्ये घालूया पाणी. हा मस्त लाल भडक असं झणझणीत कालवण तयार होते. तर आपल्याला चांगलंसं शिजवून घ्यायचं आहे. तर त्यामध्ये आपण घालूया चवीपुरतं मीठ आणि बारीक चिरलेला कोथिंबीर. सगळं अजून एकदा असं ढवळून आहे ना आपण हे चांगलं असं आता शिजवून घेऊया. चला आता बराच वेळ झालेला आहे, आता आपण कालवण तयार झाले का नाही बघूया. हे बघा आता आपण झाकण काढूया. मस्त बघू शकताय चांगलं असं उकळ्या पण येत आहे आणि तरी बघू शकताय मस्त असं झणझणीत कालवण तयार होतोय आणि लाल भडक असं दिसते. तर आता आपण शिजले की नाही बघायचं आपल्याला बटाटा वगैरे. हे बघा आता बटाटा पण शिजलेलेच आहे. तर आता आपण आहे ना हे खाली काढून घेऊया. आणि यामध्ये आपण काय जास्त मसाला वगैरे काहीच वापरलं नाही, कमी साहित्यात हे झटपट आपण हे कालवण तयार करून घेतलेले आहे. तुम्ही पण एकदा करून बघा, तुम्हाला पण हे नक्कीच आवडेल. तर तुम्हाला आजचा रेसिपी कसा वाटला ते जरूर आम्हाला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनही आमच्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.